श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. अध्याय पंधरावा. गोरक्ष, जालंधर, कानिफ व मच्छिंद्र. बद्रिकाश्रमात बारा वर्ष तप करून कानिफ उत्तरेकडे गेला व गोरक्षनाथ निघाला तो मच्छिंद्रनाथाचा शोध करू लागला. पण झाले असे की योगायोगाने कानिफाचा गुरु जालंधर याचा ठाव ठिकाणा गोरक्षनाथाला लागला व गोरक्ष गुरु मच्छिंद्र याचा पत्ता कानिफाला लागला. त्याचे असे झाले की हेरापट्टण गावात गोरक्ष गेला व तिथे मच्छिंद्रनाथ नावाचे योगी आले होते का अशी चौकशी करू लागला. त्याने विचारपूस केली गावातल्या लोकांकडे, तेव्हा जालंधर नावाचा योगी आला होता असे गावातील काही लोकांनी त्यांना सांगितले व तो असाच एका दिवशी नाहीसा झाला अशी माहिती लोकांनी त्याला सांगितली. पुढे जय अलख निरंजन अशी गर्जना करीत गोरक्ष त्या गावातून जात होता. चालता चालता एका जागी जमिनीतून खोलातून जय अलख निरंजन अशी प्रेती गर्जना त्याला ऐकू आली. गोरक्षाने विचारले, तुम्ही कोण, कोठे आहात? उत्तर आले, मी जालंधर जमिनीच्या पोटात आहे. गोरक्ष म्हणाला, माझे नाव गोरक्षनाथ, मी मच्छिंद्रनाथाचा शिष्य आहे, पण आपण असे खाली कसे राहता? तेव्हा जालंधराने मैनावती, गोपीचंद राजा यांचा सर्व वृत्तांत त्याला सांगितला. तुमची ज्याने अशी स्थिती केली त्या राजाला जाळून टाकतो असे गोरक्षनाथ म्हणाले. तेव्हा जालंधर म्हणाला, तुम्ही काही करू नका, पुढे तुम्हाला माझा शिष्य कानिफनाथ भेटेल, तो काय ते करील. जे घडते आहे त्यानेच आपल्या नाथपंथाचा महिमा वाढेल, गोपीचंद्राचा सुद्धा उद्धार होईल, अगदी निश्चित राहा. गोरक्षाने ते मान्य केले व तो पुढे जगन्नाथपुरीला गेला. इकडे कानिफनाथ यात्रा करीत निघाला. त्याच्या प्रभावामुळे त्याला सातशेहून अधिक शिष्य मिळाले. उत्तरेकडून तो पूर्वेकडे गेला. वंग ओलांडून स्त्री राज्याच्या सीमेपर्यंत आला. हनुमंत त्या सीमेचा रक्षक करता होता. रामेश्वरापासून तो याच वेळी त्या सीमेपाशी आला. कानिफनाथाने त्याला पाहिले. मारुतीने त्याला स्त्री राज्यात जाऊ नको असे सांगितले, पण त्याचे म्हणणे न ऐकता कानिफनाथाने त्याला बद्ध करण्यासाठी परसास्त्र टाकले. जरा वेळ मारुती खिळून राहिला, पण वायू प्रभावाने तो सुटला. त्याने विचार केला की हा नाथपंथी साधू मैनाकिनीला व मच्छिंद्राला भेटला तर त्याला परत घेऊन जाईल. तेव्हा या सर्वांना घाबरून घाबरवून सोडून इथूनच परतवले पाहिजे. ह्या सर्वांना भीती दाखवण्यासाठी त्याने पर्वतासारखे प्रचंड रूप धारण केले. ते पाहून शिष्य पळून जाऊ लागले, पण कानिफाने त्यांना थांबवून धरले. कानिफाने त्यांना थांबवले व मारुतीशी अस्त्रयुद्ध सुरू केले. मारुतीने शिलाखंड व दगड मारले, त्याचे त्याने वज्रास्त्राने चूर्ण केले, त्यांचा भुगा पाडला. पण मारुतीने मुठीने वज्रास्त्र चूर्ण करून टाकले. तेव्हा कानिफाने कालिका, अग्नी, इंद्र व वायू यांचे मंत्र म्हणून चारी अस्त्रांचा एकदम मारा केला. त्यामुळे मारुती अडकला, पण अग्नी व वायू ही अस्त्रे त्याने एक समुद्रात बुडवून तर दुसरे वायूचे अस्त्र पुत्राचा घात करू नये अशी विनंती करून सौम्य केली. वायूने मारुतीला सांगितले, हा मच्छिंद्रासारखाच प्रतापी आहे, तुझे याच्यापुढे काही चालणार नाही, तू याच्याशी मैत्री कर. अग्निमुळे समुद्राचे पाणी उकळले, प्राणी मरू लागले, म्हणून समुद्रही मानव रूपाने तेथे आला. त्या दोघांनी मारुती व कानिफनाथ यांची मैत्री करून दिली. कानिफ म्हणाला, आम्हाला स्त्री राज्यात जाऊन परत यायचे आहे, आम्हाला अडकवू नकोस. मच्छिंद्राने आपल्याला वचनातून मुक्त करण्यासाठी मैनाकिनीजवळ राहून संसार करण्याचे मान्य केले आहे आणि त्याला तेथून घेऊन जाण्याने मैनाकिनीला किती वाईट वाटेल ते सर्व सांगून तुम्ही योग मार्गाबद्दल मच्छिंद्राजवळ काही बोलू नये अशी अटही मारुतीने घातली. आणि मग कानिफाने शिष्यासह स्त्री राज्यात प्रवेश केला. कानिफनाथाच्या आगमनाची वार्ता मच्छिंद्राला समजली. नाथपंथी मोठा साधू आपल्याला परत घेऊन जायला आलेला नाही ना, असे भय त्याला वाटले. तो भिवून होता, पण त्याने मैनाकिनी व मीननाथासह कानिफ व त्याचे शिष्य यांचे उत्तम स्वागत केले. त्यांना महिनाभर ठेवून घेतले. सर्व प्रकारे त्यांची उत्तम व्यवस्था केली. मारुतीच्या अनुज्ञेने ते आले म्हणूनच मरण न पावता स्त्री राज्यात राहू शकले हेही त्याने ओळखले. जालंधरनाथ व कानिफनाथ यांचे जन्मवृत्त व विद्याप्राप्ती याचीही माहिती मच्छिंद्राला मिळाली. शंकर व दत्तात्रय यांचाच हा शिष्य म्हणून त्याने कानिफाला मोठ्या आदराने वागविले. फलश्रुती. या पंधराव्या अध्यायाच्या पठणाने घरातील भांडणे मिटतील व घरात शांतता लाभेल. हरिओम तत्सत.